जय हिंद मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे M S F YouTube चॅनलमध्ये. तुम्हाला व्हिडिओचा थंबनेल बघून समजलं असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आपण आज एक नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहे एम एस एफबद्दल आणि आपण ट्रेनिंग विषयीसुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे तुम्हाला. तर सर्वात आधी बदली, खूप जिल्ह्या ठिकाणी बदली झालेली आहे मित्रांनो एम एस एफ जवानांची. तर अर्ज भरताना व्यवस्थित भरा. काही जणांनी M S F I D mention नाही केले, त्यांनी डबल सांगितले की M S F I D त्याच्यामध्ये मेन्शन पाहिजे लेखी अर्जामध्ये. अजून तुम्ही जर तुमच्या लिस्ट तुमच्याकडे आलेल्या नसतील किंवा कसा फॉर्म भरायचा, काय भरायचा हे तुम्हाला माहीत नसेल तर अजूनसुद्धा मला विचारा. तुम्ही Instagramला मेसेज करा किंवा आपल्या Telegramला सुद्धा मेसेज करा, तिथंसुद्धा तुम्हाला सांगून जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जे एम एस एफमध्ये जे नवीन जवान आहेत ना त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. जे एम एस एफमध्ये जे नवीन जवान जॉईनिंग होतात हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. ते काय करतात, एक दोन महिने ड्युटी करतात आणि ड्युटी सोडून देतात, कारण की त्यांना वाटतं बदली होत नाही आहे. मित्रांनो, तुम्ही एक कंत्राटी तरी पूर्ण करा, त्यानंतर तुम्ही विचार करा, कारण की एम एस एफ तुम्हाला दोन तीन महिन्यामध्ये बदली देत नाही आहे. एम एस एफ महाराष्ट्र सुरक्षा बल यांचे बी काहीतरी नियम व अटी असतात, त्यांना पण त्या फॉलो करावं लागतात. तुम्ही डायरेक्ट दोन आणि तीन महिन्यामध्ये वेट करताना म्हणतात बदली पाहिजे, असं होत नाही आहे. तर ह्याच्यासाठी थोडा पेशंट ठेवावा लागेल मित्रांनो तुम्हाला. जर अजून काही एक जिल्ह्याचं राहिलेलं वाटतं सातारा, त्याची काही सत्तावीस तारीख दिलेली आहे अर्जासाठी. अजून कोणी जर अर्ज भरलेला नसेल किंवा अर्ज दिलेला नसेल तर त्वरित मेल करा, आपलं मेसेज करा त्यांना व्हॉट्सअपला किंवा मेल I डीला. तुम्हाला जर अजून काही विचारायचं असलं तर तुम्ही महाराष्ट्र सुरक्षा बल यांचा कॉन्टॅक्ट नंबर यांना कॉन्टॅक्ट करा. अजून तुमचे काही प्रश्न असेल तर त्यांना विचारा, जे माझ्याकडून सुटत नसतील तर त्यांना विचारा. पण शंभर टक्के मी प्रयत्न तुमचे प्रश्न सोडायचा प्रयत्न करेन. तर काही अडचण असेल तर आपल्या Instagramला किंवा Telegramला मेसेज करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल जर नवीन असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एम एस एफमध्ये सुद्धा बदली भेटते असा गैरसमज करून घेऊ नका. एम एस एफमधून बदली भेटत नाही, बदली भेटते. आज ज्या मित्रांची बदली होत आहे त्यांना इतका आनंदाचा क्षण आहे, कारण की बदली खूप मोठा आहे, आनंदाची बातमी आहे. एम एस एफमधून बदली इकडे आपल्या जिल्ह्याकडे होणं खूप चांगली गोष्ट आहे. चला तर मित्रांनो, मी सर्व जिल्ह्याचे लिस्ट टाकलेलं आहे. जे नवीन जवान त्यांना ही जर बातमी खोटे वाटत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. मी तिथं पूर्ण लिस्ट टाकलेलं आहे, पी डी एफ टाकलेलं आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या बदल्या झालेल्या आहेत, तुम्हाला समजून जाईल एम एस एफमध्ये बदली होते म्हणून. जे जुने एम एस एफचे जवान आहेत त्यांना तर सर्व माहीत आहे. हा व्हिडिओ फक्त नवीन जे एम एस एफमध्ये जवान भरती झालेले आहेत त्यांच्यासाठी आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एकदा लाईक आणि शेअर करायला विसरू नका.